श्रीरामपूर येथील व तालुक्यातील भाविकांची यात्रा कैलास मानसरोवर व अन्य ठिकाणची यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात देवाचे देव महादेव व त्या परिसरातील भगवंताचे नतमस्तक होऊन श्रीरामपूर व तालुक्यातील चार भाविकांनी दर्शन घेतले. मानसरोवर या ठिकाणी स्नान करून कैलास भगवंतांचे दर्शन घेतले. तसेच पुढे त्यांनी यमद्वार या ठिकाणाहून परिक्रमात सुरुवात केली व यशस्वीपणे पार पडली. शिवशंकर स्थान, गौरीकुंड, मा पार्वती तसेच गणपतीचे जन्मस्थान या ठिकाणी जाऊन दर्शन घेतले. परिक्रमा करण्यासाठी बेचाळीस किलोमीटरचा प्रवास करावा लागला. तसेच काठमांडू, पशुपतीनाथ, नेपाळ आदी ठिकाणी खडतर प्रवास करून भगवंताचे नामस्मरण करून यात्रा यशस्वी केले व आपल्या मायभूमीत परतले. या यात्रेमध्ये प्रतिष्ठित व्यापारी राम बिलास नवंदर व चांगदेव पुजारी हरिभाऊ उंडे आणि कांताबाई उंडे यांनी या यात्रेमध्ये सहभाग घेतला होता. दिल्लीहून विमानद्वारे प्रवास करून काठमांडूकडे रवाना झाले. त्यानंतर पशुपतीनाथ मंदिरात दर्शन घेतले. सहाव्या दिवशी यात्रे करून मानसरोवर नव्वद किलोमीटर गाडीने परिक्रमा करून तलावाचे दर्शन घेतले. मानसरोवरात नामपूजा करून कैलासकडे रवाना झाले. त्यानंतर कैलास पर्वत अष्टपदाचे दर्शन घेतले.
तिथे गेल्यानंतर मात्र आंघोळ बिंघोळ जे आहे ते आपण बाहेर बादलीवर पाणी घेऊन आंघोळ करावं लागते.
जैन परंपरेनुसार हे वृषभदेव मुनीचे तपस्थळ असल्याने यात्रेकरूंना विशेष महत्त्व प्राप्त झाले. या ठिकाणीच कैलास आणि नंदीचे दर्शन मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
तिथं सरोवरमध्ये ते लोक काही आपल्याला आंघोळ करून देत नाही.
या यात्रेसाठी ट्रॅव्हल्स इन्शुरन्स, डेव्हिड परमिट व चीन हिंसा व चीनच्या चलनी नोटा
ते आंघोळ बिंघोळ केली आणि गाडीनेच
किती उंचीवर आहे ते सरोवर?
युवान अनिवार्य होते. अनेक अडचणींचा सामना करून ही यात्रा यात्रेकरूंनी यशस्वीपणे पूर्ण केले.
ते सरोवर जे आहे उंची जी आहे
आर के एस न्यूज साठी दिलीप दायमा, बेलापूर.
बरं का, सागाव गाव लागतं. हे गाव लहान आहे, परंतु इथं बाकीच्या सगळ्या सुखसोयी उपलब्ध होतात. म्हणजे तुम्हाला ऑक्सिजन सिलेंडर लागत असेल किंवा काही अजून मेडिसिन लागत असेल तर त्या तिथून आपण प्रोव्हाइड करू शकतो.
जर समजा एखादा आजारी पडला त्याला काही सुविधा आहेत का तिथे?
ते सुविधा एकच आहे. जर समजा त्या तीन दिवसाची जी जी परिक्रमा आपण करतो त्या परिक्रमेमध्ये समजा काही अडचण आली तर मग परिस्थिती थोडीशी बिकट आहे. पहिल्या दिवशी जे बारा किलोमीटर चालावं लागतं तर त्याच्याकरता त्यांनी ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे, परंतु वरती जर समजा काही घटना झाली तर मग परिस्थिती
कैलास मानसरोवरवर तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं बघ? किती गर्दी होती, भाविक किती होते?
भाविक आता आमचा जो आहे, आमचे आम्ही ज्या कंपनीमार्फत गेलो होतो प्रायव्हेट, त्यांच्याबरोबर अठ्ठावीस लोकांचा आमचा ग्रुप होता. आमच्याबरोबर केसरीचा बी ग्रुप होता आणि कर्नाटक आणि आंध्राचा बी ग्रुप होता. असं एकशे चाळीस लोकांचा आम्ही का म्हणजे सगळे चाळीस एकशे चाळीस लोकांचे नियोजन मिळून आम्हाला त्यांनी फायनली विजा प्रोव्हाइड केला होता, ग्रुप विजा.
ते आपल्या भारतातीलच भाविक तिथे जातात का, का इतर देशातले पण जातात?
हो, भारतातले नाही, इतर देशातले मला काही जाणवले नाही, पण भारतातले सगळेजण होते.
आपण तिथं कैलास सरोवराला खाली आल्यानंतर आप तुम्हाला काय जाणवलं?
कैलास सरोवरमध्ये आंघोळ केल्यानंतर एक प्रकारची ऊर्जा आपल्याला मिळते. आणि ज्यावेळेस तीन दिवसाची जी मी परिक्रमा करत होतो, पहिल्या दिवशी जिथे मुक्काम केला आणि रात्री जी मी साधना केली, साधनेतून बाहेर आल्यानंतर समोरच कैलासाचं दर्शन झालं. बस ते दर्शन झाल्यानंतर मनामध्ये एक भाव उत्पन्न झाला की मी ज्यावेळेस जाईल, ज्यावेळेस माझा इथलं सगळं शेवट होईल त्यावेळेस कमीत कमी तुझं दर्शन शेवटचं मला झालं पाहिजे. हे फक्त मी मागणं मागितलं, बाकीचं काही मागितलं नाही.
आपण जे भाविक आहात त्यांना काय संदेश द्याल या निमित्तानं आपण जी तीर्थयात्रा केली?
आता बा भाविक भाविकांना मी एक संदेश देऊ इच्छितो की त्यांनी याची अनुभूती घ्यावी. एकदा का होईना त्यांनी कैलास.